अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सोलापुरातील 2723 घरांचे पंचनामे पूर्ण झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
मागील आठवड्यात बुधवारी मध्यरात्री सोलापूर शहर परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळं जुनाविडी घरकुल, शेळगी, वज्रेश्वरी नगर, नवले नगर, व्यंकटेश नगर आदी भागातील अनेक घरांमध्ये पाणी घुसल्यानं घरांचं नुकसान झालं होतं. जिल्हा प्रशासनानं तातडीनं 72 पथकं नेमून पंचनामे सुरू केले. जवळपास 2723 घरांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असून आजतागायत 2503 घरांचे पंचनामे पूर्ण झाले असून लवकरच उर्वरित 220 घरांचे पंचनामे शनिवारपर्यंत पूर्ण होणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. नुकसान झालेल्या घराला 5,000 रुपयांपर्यंत मदत मिळेल असं सांगताना मदतीचे प्रस्ताव शासनाला सादर करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
बरोबर आहे. उत्तर तहसीलदार, उत्तर तहसीलमध्ये आहे ना शहर, उत्तर मतलब सिटीमध्ये जे ढगफुटीमुळे जे पाणी गेलं होतं ना, ते त्यामध्ये 2503 घरांचे पंचनामे झालेले आहेत. 220 शिल्लक आहेत, त्या संध्याकाळीपर्यंत ते पण होतील. आणि 8 झोनपैकी जवळपास 5 झोनमध्ये संपले आहेत. त्याचे 2503 पंचनामे आहेत, ते 5 झोन पूर्ण संपले आहे. बाकी 3 झोन थोडाफार थोडाफार शिल्लक आहे. 220 पंचनामे ते पण आज संपतील. तर जवळपास 2723 पंचनामे तुमचे.